Panchanama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
न्यायव्यवस्थेवरील हल्ला म्हणजे लोकशाहीवरील हल्ला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीचा निषेध. संविधानावर आघात सहन होणार नाही, नवापुरात आंबेडकर युवा संघर्ष समितीचा इशारा. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समिती नवापूरतर्फे शहरातील तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्यावर निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात समितीने म्हटलं की हा केवळ एका व्यक्तीवरील हल्ला नसून संपूर्ण भारतीय न्यायव्यवस्थेवरील आणि लोकशाहीवरील हल्ला आहे. न्यायदानाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या न्यायमूर्तींना धमकावणं म्हणजे संविधानावरच आघात होय. समितीने यावेळी मध्य प्रदेशातील अनिल मिश्रा यांच्याकडून सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानास्पद वक्तव्याविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच हरियाणातील वरिष्ठ I P S अधिकारी वाय पूरण कुमार यांनी झालेल्या जातीय छळामुळे आत्महत्या केल्याच्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली. संविधानाविरोधात प्रवृत्ती वाढत असल्याबद्दल चिंता व्यक्त करत समितीने स्पष्ट केलं की देशात मनुवादी विचारसरणी पुन्हा बळावत आहे. या विचारसरणीचा सामना संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही लढा देऊ. संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा अपमान करणाऱ्यांना देशद्रोही ठरवून शिक्षा झाली पाहिजे. केंद्र सरकारने न्यायव्यवस्थेवरील दबाव, जातीय अत्याचार आणि संविधानाविरोधी वक्तव्याविरुद्ध तात्काळ भूमिका घ्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. हे निवेदन समितीचे अध्यक्ष उमेश बापू पवार, उपाध्यक्ष गोरख नगराडे, रवींद्र गवडे, सचिव अजय चव्हाण, सहसचिव भावेश भदाणे, सल्लागार विजय पवार तसेच सदस्य राहुल नगराडे, सुमित पवार, विरल पंचाल, भटू पाटील, विकी अहिरे, गोरख गौरव सोळंकी, अनुप गावित आणि सचिन पेंढारकर यांच्या उपस्थितीत देण्यात आले. शेवटी समितीने स्पष्ट शब्दात सांगितले, संविधानाचा अपमान आम्ही सहन करणार नाही, संघर्ष आमचा सुरू राहील आणि हा आवाज महामहिम राष्ट्रपतींपर्यंत पोहोचवला जाईल.
आज एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही माननीय तहसीलदार यांच्या कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलं असून त्याच्यामध्ये विषय आमचा असा आहे की चीफ जस्टिस भारताचे यांच्यावरती जो बूट फेकण्यात आला तथा वाय पूरण सिंग यांनी जातीय त्रासामुळे आत्महत्या केली व अनिल मिश्रा यांनी बाबासाहेबांवरती वारंवार प्रसारमाध्यमातून जो काही अपमानजनक गोष्टी घडत आहेत किंवा बाबा बाबासाहेबांच्या पुतळ्याला तो विरोध करत आहे, तर त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी सविस्तर एक निवेदन सादर करतो आहे. तर याच्यामध्ये विषय असा आहे की देशातील न्यायमूर्ती जर का हेच हे सुरक्षित नसून तर मग सर्वसामान्य व्यक्तींचं काय? त्याच्यानंतर वाय पूरण सिंग हा एक शासकीय मोठ्या पदावरती असून त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती जातीय छेड काढली किंवा जातीय त्रासापोटी त्यांना आत्महत्या करावी लागली, तर त्या संदर्भात त्यांना तेरा पानांचे त्यांनी त्या अधिकाऱ्यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नावंसुद्धा दिलेली आहेत. त्याच्यानंतर अनिल मिश्रा हा व्यक्ती म्हणजे प्रसारमाध्यमात येऊन आणि बाबासाहेबांना अपमानजनक गोष्टी करतोय, तरीसुद्धा प्रशासन त्याच्यावरती कारवाई काय करत नाही आहे. म्हणजे याच्यामुळे अ, स्थानिक जे प्रशासन आहे, जसं राज्य सरकार असतील किंवा केंद्र सरकार असतील, यांचं पाठबळ आहे का? वारंवार या घटना का होत आहेत? उत्तर प्रदेशमध्ये देखील या घटना मागील काही दिवसांपूर्वी जाहीर करण्यात आला की एका वर्षामध्ये पंधरा हजार घटना झाल्या अन्याय अत्याचाराच्या, तर त्यावरती सुद्धा प्रशासनाने किंवा केंद्र सरकारने याच्यावरती दखल घेऊन अ, याच्यावरती कठोर कारवाई क- करावी करायला पाहिजे किंवा कठोर कायदे करायला पाहिजे, जेणेकरून या अशा कृत्य करणारे किंवा संविधान विरोधी किंवा जातीय विरोधी किंवा बाबासाहेबांचा अपमान करण्याच्या अ, अगोदर विचार यांना यायला पाहिजे. हे वारंवार घ- घटना का होत आहेत? दुसरी गोष्ट, बाबासाहेबांनी जे संविधान दिलं होतं ते संविधान कुठल्याही धर्मावर आधारित दिलेलं नाही आहे. ते स्वातंत्र्य, अ, बंधुता व न्याय याच्यावर आधारित संविधान दिलेले आहे. तर हा प्रत्येक माणूस मा- या स- समाजामध्ये व्यक्ती एक स्वातंत्र्य म्हणून जगतो आहे आणि त्याच्यावरती जर का या प्रकारे जातीय विषयावरती जर का या त्रासापुढे जर का त्याला मरावं लागत असेल किंवा प्रशासन त्याला साथ देत नसेल, तर या संदर्भात प्रशासनाने विचार करावा आणि अ, या संदर्भात पुढील विषय का कठोरात कठोर कारवाई करावी, ही अशी विनंती करतो.